Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सात डिसेंबर म्हणजेच रविवारी आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अखुरत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार चतुर्थीचे व्रत विशेष मानले जाते. ही तिथी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर होतात. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता विकास होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. श्री गणेश हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती देवता आहे. तो दुःखहर्ता आणि सुखहर्ता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करून अथर्वशीर्षमचा पाठ करावा. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन आणि पूजा करून सोडला जातो आणि चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. गणपती बाप्पाला संकटनाशक म्हणतात. कोणतेही प्रकारचे संकट असल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धी मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये झालेलं मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक स्टीलची एक मोठी प्लेट घ्यायची, तसेच आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळसुद्धा घ्यायची. जी डाळ घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती छान असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा किडलेली नसावी. तसेच आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या कुंकवाने जी आपण मोठी स्टीलची प्लेट घेतलेली आहे त्यावर एक मोठा त्रिकोण जो आहे तो काढून घ्यायचा. आता या त्रिकोणामध्ये आपल्याला ही जी वाटीभर मसूरची डाळ आहे ती पूर्णपणे भरून घ्यायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं नाही, आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे.
अकरा वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला अकरा वेळा गणेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच एक वेळा आपल्याला गणपती बाप्पांचं ऋणमुक्त स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांचं प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची की आपली एखादी इच्छा असेल जी काय केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करून घ्यायची. आता संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही मसूरची डाळची जी प्लेट आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही मसूरची डाळची जी प्लेट आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही गाईला ही वस्तू खायला देऊ शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला या मसूरच्या डाळीवर एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही मसूरची डाळ आणि गूळ जे आहे ते गाईला खायला द्यायचं. गाईला मसूरची डाळ आणि गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. तसेच मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्ती मिळण्याचे नवीन नवीन आपल्याला वाटा ह्या सापडू लागतात. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी प्यायला द्यायचं. गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये झालेल्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.